Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news channel. Swami Ramanand Tirth शासकीय I T I महाविद्यालयात कारगिल विजय व शौर्य दिन साजरा. दिनांक सव्वीस जुलै रोजी लोहारा येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय I T I महाविद्यालयात कारगिल विजय दिन व शौर्य दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य संतोष कांबळे, प्रमुख वक्ते म्हणून श्री रामदास कुलकर्णी, प्रमुख अतिथी म्हणून लोहारा नगरपंचायतचे नगरसेवक श्री जालिंदर कोकणे, सामाजिक कार्यकर्ते हाजी बाबा शेख, I M C संस्था सदस्य श्रीनिवास माळी, शहाजी जाधव, अभिमान कांबळे, श्रीधर ढगे, वीरपत्नी मंगल कुलकर्णी आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता माता सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर कारगिल युद्धातील शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी महाविद्यालयातर्फे सर्व मान्यवरांचे तसेच वीर शहीद पत्नी मंगल सतीश कुलकर्णी, माजी सैनिक सुमन राम लांडगे, संजीवनी सुधाकर पाटील यांचा सहकुटुंब व उदय कुलकर्णी, मुकेश जाधव यांचेही सत्कार व सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक I T आयचे प्राचार्य संतोष कांबळे यांनी केले. यावेळी I M C संस्था सदस्य शहाजी जाधव यांनी स्वामी रामानंद तीर्थ शासकीय I T I महाविद्यालयाचे संस्था मंडळ सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल शासनाचे आभार व्यक्त करून भविष्यात I T I महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना नवनवीन ट्रेड, विविध कौशल्य विकसित करण्यासाठी सर्व अद्ययावत साहित्याची व भौतिक सुविधांची उपलब्धता करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू असे सांगितले. या प्रसंगी बसवेश्वर विद्यालय उमरगा येथील शिक्षक असलेले प्रमुख वक्ते रामदास कुलकर्णी म्हणाले की सव्वीस जुलै दिवस हा सर्व भारतीयांसाठी खूप अभिमानाचा आहे, कारण कारगिलचे युद्ध होऊन सव्वीस वर्ष पूर्ण झाले असून त्या युद्धात अनेक भारतीय सैनिकांनी आपले शौर्य दाखवत स्वतःच्या जीवनाचे बलिदान देऊन कारगिलवर तिरंगा फडकवत ते युद्ध जिंकले होते. त्याचबरोबर भारताचा गौरवशाली इतिहास व परंपरा याविषयी सांगितले की भारतीय कालगणना, गुरुकुल शिक्षण पद्धती, ग्रंथसंपदा, स्थापत्यकला, आयुर्वेद, शिल्पकला, पराक्रमाचा इतिहास आणि कारगिल युद्धाची शौर्यगाथा व विजय दिन याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित भोसले यांनी तर आभार प्रदर्शन विकास बालकुंदे सर यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी निवृत्त पोलीस अधिकारी दत्तात्रय झिंगाडे, महाविद्यालयातील केतन पांचाळ, राजकुमार यादव, इरफान शेख, इतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.